Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
त्यांना आता मत द्यायचं नाही, आपलं मत ट्रम्पेट तुतारीला, आपल्या हक्काच्या माणसाला.
होय होय.
हे बघ, मग मी असं करतो, सगळ्या माणसाशी जाऊन सांगतो की ट्रम्पेट तुतारीलाच मतदान करायचं आणि आपल्या हक्काच्या माणसालाच विजय करायचं.
होय होय, मी पण जाऊन समद्या बायासनी सांगते, ट्रम्पेट तुतारी या चिन्हासमोरीलच बटन दाबायचं, नाच निवडून आणायचं.
गाडीत घ्या, गाडी मागा, पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
आपलं मत ट्रम्पेट तुतारीलाच.
आपलं मत ट्रम्पेट तुतारीला.
गाड्या यायच्या. या सगळ्या गोष्टी विचार केला तर आपली गाडी दिवसात एखादी तीन तीन चार दिवसात तीन तीन चार चार काय कुठे यंत्रणा वापरायची वापरा. तुमच्या 4 दिवस गाड्या बंद ठेवल्या नाही रामकृष्ण हरी शब्दासाठी ठेवल्या होत्या का नाही? मग ह्याच्या गाड्या आता 6 दिवस बंद झाल्या पाहिजे. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार यांनी आक्षेप नोंदवला. माण खटाव मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक प्रचंड ईर्षेची बनली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाकडून प्रभाकर घारगे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी. मात्र या ठिकाणचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे हे ट्रम्पेट असा शब्द प्रयोग न करता ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा शब्द प्रयोग करून मत मागून मतदारांची दिशाभूल करतायत. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार या ठिकाणी ट्रम्पेट म्हणूनच मत मागायचं आहे. मात्र ते ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा ऑडिओ क्लिपमधून प्रचार करतायत, तशा प्रकारचे बॅनर लावतायत आणि मतदारांची दिशाभूल करतायत. आणि आम्ही याबाबत निवडणूक आयोगाला कळवलंय, याबाबत आम्ही प्रशासनाला कळवलंय, मात्र त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. त्यामुळं आम्ही तातडीनं याबाबत थेट कारवाई व्हावी आणि आदर्श आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल व्हावून संबंधित उमेदवारावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.